आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
दैवत विठ्ठले हो, पंढरीचे दैवत विठ्ठले हो.
चला पटापट पटापट करा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीच्या प्रित्यर्थ रोहा शिवसेनेकडून भरीव कार्यक्रमाचे आयोजन. सालाबादप्रमाणे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जयंती रोहा नगरीमध्ये मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. या अनुषंगाने शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोज कुमार शिंदे यांच्या संकल्पनेतून यावर्षी बाळासाहेब ठाकरे जयंतीच्या औचित्याने भव्य कीर्तन महोत्सव कुंडलिका संवर्धन मैदानावरती आयोजित करण्यात आला होता. यावेळी ज्ञानेश्वरीचे पारायण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. दुपारच्या सत्रामध्ये हभप वैभव महाराज खांडेकर यांचे सुश्राव्य कीर्तन व हरिपाठ याचे आयोजन केले होते. वारकरी संप्रदायाच्या ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळींनी हा कार्यक्रम अजूनच द्विगुणित झाला. यावेळी शिवसेनेचे रायगड जिल्ह्यातील कॅबिनेट मंत्री भरतशेठ गोगावले, कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे व अलिबागचे दमदार आमदार महेंद्र शेठ दळवी यांची उपस्थितीने शिवसैनिकांच्या उत्सवाला चार चांद लावणारी होती. त्याचबरोबर रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी, रायगड जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर, श्रीवर्धन मतदारसंघ संपर्क प्रमुख सचिन पाटेकर, रोहा शहर प्रमुख मंगेश रावकर, तसेच शिवसेना युवा सेना महिला आघाडी, कामगार सेना ग्राहक संरक्षण कक्ष सर्व पदाधिकारी व तमाम शिवसैनिक उपस्थित होते. त्याचबरोबर वीर सावरकर रोडवरील व रायगड जिल्ह्यातील पहिले वहिले हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे स्मारक याचे लोकार्पण देखील तीनही आमदारांच्या समक्ष व शिवसैनिकांच्या साक्षीने करण्यात आले. संध्याकाळच्या वेळेला बीड येथील हभप सुशील महाराज नाईक यांचे सुश्राव्य शिवचरित्रावरील कीर्तन हे सर्वांना मंत्रमुग्ध करणारे ठरले. मात्र सदर कार्यक्रमामध्ये तीनही आमदारांनी आपापल्या शैलीमध्ये तुफान फटकेबाजी केली.
पहिला मनोजला मी धन्यवाद देतो. एक आपल्या आयुष्यामध्ये येऊन जर कुठलं चांगलं काम केलं असेल तर आज ही जी काय वास्तू त्यांनी इथे तयार केलेली आहे. मला फोन केला. वस्तुस्थिती कधी नाकारायची नसते, कोणी का असं आम्हाला बाळासाहेबांनी काय सांगितलंय, अन्यायाविरोध पेटून उठायचं आणि चांगल्या माणसाला नेहमी सहकार्य करायचं.
आता काही लोकांच्या आमच्या चुका पण झाल्यात. कोणाला चांगलं म्हणायचं, कोणाला वाईट म्हणायचं, ह्याच्यापेक्षा ज्या चूक आहेत त्या आता आम्हाला सुधाराव्या लागतील आणि आम्ही तिन्ही मंडळींनी ते आता मनावरती घेतलेलं आहे. फारच आपल्याला एक कल्पना आहे की दळवी सेठ असतील, मी असेल, आपली सगळीच मंडळी, की आपण मंडळींनी रक्ताचं पाणी केलं आणि महाराष्ट्रामध्ये जर लाज राखण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या रायगड जिल्ह्याने केलं, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. आम्हाला एवढंच वाटत होतं, आम्ही जसं प्रामाणिकपणे काम केलं तसं आमचं करावं, हा आमचा त्या पाठीमागचा हेतू. खर्च पण आम्हीच मंडळीने केला आणि आमच्या वेळेला पण आम्हीच दिला, परंतु जी वस्तुस्थिती आणि परिस्थिती जी डोळ्यासमोर सगळ्यांनी पाहिली, ऐकली, आली, तिच्यामुळे हा सगळा उद्रेक होतोय.
वादळी वातावरण जिल्ह्यामध्ये तयार झालं क्रिकेट सारखंच एखादं असं दिसतंय. कारण भरत शेठ मंत्री झाल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच, सर्वसामान्य माणसाला प्रत्येक घरामध्ये दिवाळीसारखा आनंद झाला. पण त्याच्यामध्ये विरजण टाकण्याचं काम रोह्याच्या काही महाभागांनी केलं. पण आम्ही मातब्बर आहोत, क्रिकेट मैदानी खेळाडू आहोत, इझी हार मानणार नाही आहोत. त्यामुळे अर्धं काम झालंय, अर्धं तर होईल, आम्ही आशावादी आहोत. नाहीतर आम्ही शिवसैनिक रस्त्यावर लढणारे आहोत, सुसंस्कृत आहोत, याची आठवण देखील करून देतो. आणि आता बुजुर्ग लोकांनी आपलं दुकान बंद करावं असा सल्ला देखील देतो. खूप वर्ष आम्ही सहन केले, मी तर 3 वेळा अन्याय सहन केले, महेंद्र थोडे लढतात आमचे, पण शेवटी शेवटी आम्हाला तिघांनी चीट करायचा प्रयत्न केला. आता क्रिकेट आणि राजकारणामध्ये तसा फरक नाही आहे काय, आणि आम्ही तर मातब्बर त्याच्यामध्ये आहोत. येणारा काळ निश्चित सांगेल, पण बुजुर्ग लोकांनी थोडंसं आवरा, शब्दाला थोडंसं स्वल्पविराम द्या, कारण आपली गंमत अनेक वर्ष लोकांनी बघितली, अनेकांना अनेक वेळा फसवलं तर लोकच तुम्हाला फसवणार आहेत. तुम्ही काळजी करू नका, येणारा काळ निश्चित सांगेल. म्हणून आपल्या पोराटोरांना पण आवरा, कुठला शब्द कुठे वापरायचा ते. तुम्हाला असं वाटतं सगळ्यांना की आम्हीच म्हणजे मक्तेदारी आहोत, आता ते सोडून द्या. आता तो विषय संपला. आमचे शिंदे साहेब नेहमी सांगायचे, पण शिंदे साहेबांना मी नेहमी सांगतो थोडं थांबा, सबुरीने घ्या. तसं भरतशेठ मला सांगायचे, अरे महेंद्र सबुरीने घे. आता सबुरीचा अंत झाला एवढं निश्चित आहे. आणि
औरंगजेबाचं नाव कोण घेतं का हो? औरंगजेबाची कर्म जी आहे ती चुकीची होती आणि चुकीची कर्म करणाऱ्यांची नावं घेतलं जात नाही. पण तुमच्याकडे सुद्धा एक बेमान बादशाह जन्माला आलेला आहे आणि बेमान बादशाचं जसं आपण म्हणत असतो की आम्ही शिवसैनिक आहोत, ज्या ज्या वेळेस शिवसैनिकांना डिवचलं जातं त्या त्या वेळेस शिवसैनिक त्याचा हिसाब चुकता केल्याशिवाय राहत नसतो. आणि आम्हाला जे जे शिवसैनिक म्हणून डिवचतील, ज्यांनी ज्यांनी आम्हाला डिवचले, आम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून वसा घेऊन चाललेलो आहोत. तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या ज्या वेळेस त्यांना असं हा सगळं असह्य झालं. त्या त्यावेळेस त्यांनी आपली समशर म्यान केले आणि संतांसमोर नतमस्तक झाले आणि सांगितलं, मीही आता वारकरी संप्रदायाचा वसा घेतो. परंतु त्यावेळेस संतांनी उपदेश दिलेला आपल्याला इतिहास आहे की संतांनी सांगितलं, आम्ही धर्म कार्य करतो, तुम्ही यवनांचा नाश करा. आणि आम्ही सुद्धा ज्या ठिकाणी सांगतो की आपण धर्म कार्य करा रोह्यामध्ये, आम्ही यवनांचा नाश करण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी उभे राहतो. एक दिवस रोह्यात पुन्हा एकदा मनोज संधी येईल तेव्हा मी नक्कीच त्या ठिकाणी येईल. मला बरंच काही हिसाब चुकता करायचा आहे रोह्यामध्ये.